आमच्या जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार. जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार.
जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार. जीवा
नमस्कार, KUNBI KOKAN चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज नालासोपारा विरार या सर्व शिवसैनिकांसाठी खास मंडणगड दापोली खेडचे आमदार माननीय योगेशदा कदम या ठिकाणी येणार आहेत. मोठा सोहळा या ठिकाणी, सत्कार समारोहाचा सोहळा आहे, स्वागत समारंभ आणि निवडून आल्याबद्दल अभिनंदन कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. नालासोपारा या ठिकाणी नूतन विद्यालय म्हणून आहे, त्या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. बरीचशी लोकं यायला सुरुवात झालेली आहे. सर्व कार्यकर्ते आमचे आलेले आहे, आपण बघतोय. पूर्ण विरार नालासोपारा या परिसरामध्ये सगळ्या शिवसैनिकांना या ठिकाणी बोलावलेली आहे शुभेच्छा देण्यासाठी. तर संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. धन्यवाद, धन्यवाद.
की जो मुंबईकरांना खरं तर गावाला जाताना त्रास झालेला आहे, त्यासाठी मी पालखीवर ह्या वेळेला कोणाला बोलवणार नाही. मी स्वतः विरार असू दे किंवा आज विरार सकाळी दादा 10 वाजता आहे.
होतो. थोड्याच वेळात या ठिकाणी दादांचं आगमन होईल. खरोखरच 2019 पेक्षा 2024ची जी झालेली इलेक्शन होती यामध्ये असं वाटलं होतं की आपण दादांच्या विकासाच्या जोरावरती या ठिकाणी आपण 50 ते 60 हजाराचा लीड नक्की घेऊ, परंतु असं न होता आपण पाहिलं की शेवटच्या दिवसापर्यंत प्रत्येक मतदार
याच्या भविष्यामध्ये याच्या पुढे जे कोणी पुढे जाऊन या ठिकाणी दादाच्या पुढे जो कोणी उभा राहणार असेल तर त्याची हिंमत होता का नाही. खरं म्हणजे आम्ही गेल्या या दोन वर्षामध्ये आम्ही पूर्णपणे असं एक आम्ही चक्कर आणला होता पूर्ण मुंबई संपूर्ण दापोली मंडणगड खेड मतदारसंघाने करून अनेक आम्ही
भाईंची इच्छा होती की 80,000चा लीड मिळायला पाहिजे, तेवढं नाही परंतु एक 40 ते 50 हजाराचा लीड मिळणं जरुरी होतं. मी देखील माझ्या गावामध्ये एक सरपंच म्हणून भूमिका पार पाडत असताना माझ्या गावामध्ये नवीनच मतदान केंद्र करून घेतला होता. मतदान केंद्र
अनेक लोकप्रतिनिधी लाभलेले, परंतु सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी खास करून या ठिकाणी सांगतो, कारण आजची कोणती आता ही प्रचार सभा नव्हे किंवा कोणतीही राजकीय दृष्टिकोनातून संभाषण करणं नव्हे. आजचा हा आपला एक संवाद साधण्याचा कार्यक्रम आहे आणि या तालुक्यासाठी निवडून आलेले आपले आमदार सन्माननीय आमदार कार्यसम्राट योगेशदादा कदम हे दापोली तालुक्यातील दापोली मंडणगड खेड या तालुक्याला लाभलेले एक तरुण नेतृत्व आहे. बंधू, या मतदारसंघामध्ये पाणी, रस्ते या ठिकाणी आता या कार्यक्रमाच्या ठिकाणी या ठिकाणी आपले तरुण तडफदार आमदार सन्माननीय योगेशदादा कदम यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. तरी सर्वांनी त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत करायचं. आमदार योगेशदादा कदम, योगेश दादा.
एकच वादा, एकच वादा, योगेश दादांचा, आमदार योगेश दादांचा.
जय भवानी, जय भवानी. आमदार कार्यसम्राट योगेशदादा कदम यांचा या ठिकाणी आपल्या सर्वजण आपण सन्मान्य आमदार साहेबांच्या या ठिकाणी आपण वाट पाहत होतो. हे आजच्या या सकाळी दिवा या ठिकाणी असलेल्या दापोली मंडणगड खेड येथील सर्व मतदारसंघाचं या ठिकाणी त्यांनी कृतज्ञता व्यक्त करून आपला वेळ काढून या ठिकाणी विरार आणि नाला सोपारा या ठिकाणी असलेले आपले मतदार, दापोली मंडणगड खेड या ठिकाणी असलेल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना स्वतः भेटण्यासाठी आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आणि आपल्याला सर्वांना या निवडणुकीसाठी कोणत्या प्रकारे आपल्याला सामोरं जावं लागलं या सगळ्या गोष्टीचं ते आपल्याला या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि या ठिकाणी सर्व आलेले उपस्थित मंडळी जे आहेत, जे कार्यकर्ते आहेत, या सर्व कार्यकर्त्यांना मी खास करून सांगतोय की या निवडणुकीमध्ये आपला अमूल्य वेळ देऊन सगळ्यांनी मोठ्या ताकदीने, मोठ्या जोशने आपल्या आमदार योगेशदादा कदम यांच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे. काही मतदार या ठिकाणी पोहोचू शकले नसले तरी त्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दादासाठी त्यासाठी चांगल्या पद्धतीने सहकार्य झालेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी आमदार योगेशदादा कदम या ठिकाणी उपस्थित झाले.
वाडीतील जे काही मतभेद उद्भवतात याच्यावर मला खास करून सांगायचं आहे की दादाला कोणत्याच प्रकारचा त्या वाडीतून गावातून कधी विरोध नसतो. विरोध असतो तर आपल्या
कुलवंत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. यानंतर हिंदू बाळासाहेब ठाकरे सन्माननीय पुष्पहार अर्पण करतायत. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. यानंतर वंदनीय प्रमुख शिरजी चव्हाण साहेब पुष्पहार अर्पण करतील.
यानंतर धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेस विधानसभा सहसंपर्क प्रमुख सन्माननीय प्रवीणजी लाड हे पुष्प.
भरभरून असं मतदान केलं आणि विधानसभेवर खांद्यावर भगवा घेऊन विधानसभेमध्ये पोहोचवले आणि त्या कृतज्ञता सोहळ्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे उद्याचे भावी मंत्री सन्माननीय योगेश दादा कदम, व्यासपीठावर तिन्ही तालुक्यातील सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित.
यानंतर मी शिवसेना दापोली तालुका मुंबईचे आमचे तरुण तडफदार सचिव सन्माननीय नरेश गराटकर थोडक्यात.
या जिल्ह्याचे डायरेक्ट कॅबिनेट मंत्री बोला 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 चालेल चालेल. या जिल्ह्याचे माजी जिल्हाप्रमुख शिरीषजी चव्हाण साहेब, व्यासपीठावरील दापोली मंडणगड खेडचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि बहुसंख्येने उपस्थित असलेले नालासोपारा, वसई, विरारकर, दापोलीवासी, मंडणगडवासी आणि खेडवासियांना मी तिन्ही तालुक्यांच्या वतीनं मानाचा मुजरा करतो. कारण जो आजचा दिवस आहे तो आपल्यामुळे तिथं आपल्याला दिसलेला आहे. त्याच्याबद्दल आपण पुन्हा एकदा या दोन्ही तिन्ही तालुक्यांच्या वतीनं आणि अभिनंदन करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद करतो. आणि आपल्याला आज ह्याच्यासाठीच आपल्याला इथे बोलवलेले आहे. दादा इथे सत्कार स्वीकारण्यासाठी आलेले नाही तर तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी तुमचे आभार मानण्यासाठी.
बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनाही मानाचा मुजरा. आजचे सत्कार मूर्ती आणि खेड मंडणगड दापोलीचे आमदार भावी मंत्री माननीय योगेशदादा कदम.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. मराठी मनाचा मानबिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्य रामदासभाई कदम यांना अभिवादन करतो. आणि आज नालासोपारा, वसई विरार ह्या परिसरामधील सर्व दापोली खेड मंडणगड या दापोली मतदारसंघामधील सर्व मतदारांचे, नागरिकांचे आभार मानण्यासाठी आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठीच आजचा हा कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमाला उपस्थित माजी जिल्हा प्रमुख श्री चव्हाण साहेब, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, बांदेसाहेब असतील, दरेकरजी असतील, गायकवाडजी असतील, इथे लाडजी असतील, सागवेजी असतील, आमचा संजोग असेल, आमचे दीपकजी भामदे असतील, आमचे रवीजी आहेत आणि विनायक आहेत, सगळीच मंडळी, आमचे रणजितजी असतील, सगळ्यांची नावं घेण्यासारखी आहेत. सगळे चांगले पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि खास करून ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण सर्व उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांना अधिक वेळ घ्यायचा नाही. मला कल्पना आहे की 4 वाजताचा कार्यक्रम होता, मला यायला जवळपास आता 6 वाजले. गेले 1-1.5 तास आपण सर्व इथे वाट पाहत बसला होता आणि चिंतेचं नेहमी कारण नाही की इथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला भेटल्याशिवाय मी काही इथून निघून जाणार नाही आहे. शेवटी निवडणुका झाल्या, निवडणुका झाल्याच्या नंतर एक अशी एक आपण एक पद्धत अशी असते की प्रत्येक गावामध्ये आपण ग्रामीण भागामध्ये जाऊन आपण आभार मानतो आणि प्रत्येक गावाला गावभेटी आपण देतो. परंतु ह्या वर्षी मात्र मी वेगळा करायचा निर्णय घेतला. मी ह्यावेळेला असं ठरवलं की निवडणूक झाली की पहिलं आभार मानण्यासाठी आपण मुंबईकरांचे गाठीभेटी घेतल्या पाहिजे, त्यांचे आपण आभार मानले पाहिजे. कारण या वेळेला आपण सर्वांनी, आपण सर्व चाकरमान्यांनी निवडणूक तुम्ही तुमच्या हातामध्ये घेतली होती. जे काही नियोजन करत असताना ठीक आहे, काही चुका होत असतात आणि त्या चुका झाल्यामुळे जो काही आपल्या मतदारांना जो काही त्रास सहन करावा लागला आणि तो 19ची रात्र किंवा पहाट, 20 तारखेची पहाट म्हणूया, रात्र म्हणण्याचं काही हरकत नाही, काय बरोबर ना? 19-20 तारखेची पहाट आपण कोणीच विसरू शकत नाही. मतदानाचा आदला दिवस आणि आपण सर्व नियोजन आपण सर्वांनी स्वतःच्या हातामध्ये घेतलं आणि एक जिद्द बांधली होती की कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मला काही करून मला मतदानासाठी गावी पोचायचंच आहे. आपण सर्व
5-5, 6-6 तास, 7-7 तास रस्त्यावरती उभे राहून गाड्यांचं नियोजन स्वतःहून करून, काही काही आमची तरुण मंडळी तर बाईकवरती ट्रिपल सीटने आली, काही काही आमची मंडळी ऐनवेळेला तिथे ट्रेनने गावापर्यंत येऊन पोहोचली, काही काही आमच्या मंडळीने स्वतःच्या पैशाने गाड्या बुक करून स्वतः तिथे येऊन पोहोचले. जिथे 6 सीटरच्या गाडीमध्ये 15-15 लोक येऊन बसली, 32 सीटरच्या गाडीमध्ये 50 लोक बसून आली. काही काही आमच्या म्हणजे आजी आमच्या 75 आणि पासून ते अगदी 90-95 वर्षाच्या आजी देखील रस्त्यावरती 5-5 तास बसून राहून गाडीमध्ये प्रवास 15 तास प्रवास करून मतदानासाठी गावी पोहोचल्या, मतदान केलं, पुन्हा 15 तास त्यांनी उलट प्रवास केला. काही काही आमच्या भगिनी लहान मुलांना बाळांना सोबत घेऊन त्यांनी प्रवास केला. प्रत्येकाच्या मनामध्ये एकच फक्त विचार होता की आम्हाला काही करून योगेशदादांना निवडून द्यायचंय आणि आम्हाला आमचं मतदान करायचंय. आपण सर्वांनी जी आपुलकी, जे प्रेम आपण त्या दिवशी मला दाखवलं, मी पण थोडा वेळ टेन्शनमध्ये होतो, खचून गेलो होतो, परंतु आपण सर्वांनी तुम्ही मगाशी म्हटलं तसं ही संपूर्ण प्रक्रिया आपण तुम्ही तुमच्या हातामध्ये घेतली आणि जवळपास 10 ते 12 हजार मतदार हे स्वतःचं नियोजन करून आपल्या मतदान केंद्रापर्यंत जाऊन पोहोचले. आणि म्हणूनच आज योगेश कदम तुमच्यासमोर इथे आमदार म्हणून भाषण करू शकतोय याची जाणीव आयुष्यभर योगेश कदम त्याच्या मनामध्ये ठेवेल. आणि म्हणूनच आपले आभार मानण्यासाठी, आपल्या सर्वांसमोर नतमस्तक होण्यासाठी, आपल्या सर्वांना सलाम करण्यासाठी योगेश कदम आज इथे उपस्थित झालाय. दुसरं कुठलाच कारण नाही, दुसरं कुठलाच कारण नाही. आपल्या सर्वांच्या खरोखर मनापासून आज आभार मानायला इथे आलो. आभाराचे मेळावे आपण अनेक घेतो, परंतु फक्त मतदान केलं ह्याकरता मी आज आपले आभार मानत नाही. आपण निवडणूक प्रक्रिया तुमच्या हातामध्ये घेतली. काही काही आमचे मतदार, मला अजून आठवतं, वळगावचे आमचे काही मतदार 5 वाजून 58 मिनिटांनी मतदान केंद्रावरती पोहोचली. 2 मिनिटं बाकी होती फक्त. काही मंडळी 5:30ला पोहोचली, आपली काही मंडळी दुर्दैवाने पोहोचू शकली नाही, मतदान करू शकली नाही. परंतु त्या सगळ्यांचे देखील मी खरोखर मनापासून आज आभार मानतो. आपण सर्वांनी ही दिलेली मोठी ताकद आहे आणि आपली ही जी आपुलकी, माझ्या प्रती ही जी आपुलकी आहे ना, याच आपुलकीच्या माध्यमातून मला ऊर्जा मिळते, मला ताकद मिळते आणि हीच ताकद माझ्या मतदारसंघाच्या विकास कामांसाठी खर्च करेन हे सांगायला आपल्या सर्वांना आज मी इथे आलो. हीच तर ताकद आहे माझी. दुसरं ऊर्जा, नेत्याला ऊर्जा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळते ना. माझी इतकी मोठी ऊर्जा माझ्यासोबत असताना तुम्ही विकास कामांची चिंता करू नका, योगेश कदम 24 तास लागून तुमची कामं करत राहील हा शब्द द्यायला तुमच्या शेवटी तुम्हाला माझ्याकडे विकास कामांची अपेक्षा आहे, अजून दुसऱ्या कुठल्या अपेक्षा नाही. माझा स्वभाव आपला सर्वांना माहिती आहे. एक तर पहिली गोष्ट, मी टीका करत नाही. मी टीका करण्यामध्ये माझं भाषणाचं म्हणजे जास्त वेळ कधीच वाया घालवत नाही. दुसरं, विरोधकांना उत्तर हे आपण आपल्या विकास कामांच्या मार्फतच देतो आणि आपण त्याच पद्धतीने आपण राजकारण पुढे चालू ठेवणार. आपलं राजकारण हे त्याच पद्धतीचं पुढे आपण चालू ठेवणार. माझा स्वभाव अजिबात बदल होणार नाही. काही चिंता करू नका. 8 वर्षात काही बदल वाटला का तुम्हाला? या पुढे देखील होणार नाही, या पुढे देखील होणार नाही. शेवटी आई वडिलांची शिकवण आहे, संस्कार आहे. आणि म्हणून मला वाटतं अनेक गोष्टी आपल्या कोकणासाठी आपल्याला करायच्या आहेत. आणि म्हणून आता मी माझ्या मतदारसंघापुरता सीमित राहणार नाही. होय, आपल्या मतदारसंघामध्ये आपण काय प्लॅट करतोय, आज मला सांगायला अभिमान वाटतोय की आपल्या सरकारच्या माध्यमातून आपल्या दापोली मतदारसंघामध्ये आपण जवळपास 3500 कोटीपेक्षा जास्त विकास आपण पूर्ण करतोय, केलेली आहे. हा आकडा मी कागदावरती सुद्धा करून दाखवतो. हा आकडा फक्त माझ्या भाषणापुरता नाही, कागदावरती म्हणजे पेपरवरती हा आकडा मी सिद्ध करून दाखवला आहे. जागेवरती काम होत आहे, चालू आहे, फक्त वल्गना करत नाही. आणि म्हणून मी मुद्दाम आवर्जून एक गोष्ट सांगेन, या प्रचाराच्या निमित्ताने जवळपास 375 गाव आपल्या मतदारसंघामध्ये आहेत, 1500 पेक्षा जास्त वाड्या आहेत. मी जवळपास 150 गावांपर्यंत मी पोहोचलो. 375 पैकी 150 गाव ह्या करता, कारण उर्वरित सगळ्या गावामध्ये माझी पत्नी श्रेया जाऊन पोहोचली होती. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त तालुका मला वाटतं आज ती तब्येत बरी नसल्यामुळे आज येऊ शकली, तिची देखील इच्छा होती, परंतु माझ्यापेक्षा जास्त मेहनत माझ्या पत्नीने यावेळेला मात्र घेतली. ती प्रत्येक गावापर्यंत पोहोचली, प्रत्येक महिलेशी ते त्यांनी संपर्क केला आणि महिलांना जागृत आवाज दिला की दादा, तुम्ही आमची 5 वर्ष विकास कामं केलेली आहेत, आता आम्ही फक्त तुम्हाला मतदान करणार, आज आमची कुठलीही मागणी आमच्या तुमच्याकडे नाही. म्हणजे प्रचाराच्या दरम्यान एकही गावाने माझ्याकडे विकास कामांची मागणीच केली नाही. हीच आपली पोचपावती होती. त्याच वेळेला माझ्या लक्षात आलं की ही निवडणूक मतदान मिळवलंय त्याच्यापेक्षा 10 मत तरी जास्त मी मतदान मिळवून घेऊन दाखवतो. 10 मतं ह्या करता म्हणतोय की आता प्रत्येक गावातून आता फोन यायला लागलेले आहेत. आता गाडीमध्ये येत असताना 4 फोन होते आमच्या आमच्या सहकाऱ्यांना. गाडीची बरोबर की नाही? गाडीमध्ये आता दिव्यावर नालासोपाराला येत असताना जी मंडळी आपल्यासोबत नव्हती, आमची चूक झाली, आम्हाला लक्षात आलेलं, आता आम्हाला तुमच्या सोबतच यायचंय, असे आता फोन देखील यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता विरोधकांना आपण निम्म संपवलेलं आहे, पुढच्या एका वर्षाच्या आतमध्ये 100% संपवणार. भांडणं लावले, आपल्या वाडीमध्ये भांडणं लावले, आपल्या गावामध्ये भांडणं लावले, भांडणं करून भांडणं लावून ह्यांनी आपल्या राजकारणाची पोळी शिजलेली आहे. आता हे देखील जनतेच्या लक्षात आलेलं आहे.
विकास कामं करायची असतील तर आपल्याला योगेश दादांसोबत जायला हवे, शिवसेनेसोबतच जायला हवं. ही आता जनतेची मानसिकता आता हळूहळू तयार व्हायला लागलेली आहे आणि म्हणून मी निश्चिंत आहे. आणि निवडणुकीच्या वेळेला देखील मी निश्चिंत होतो. फक्त मताधिक्य किती असेल, ह्या मुंबईकरचा जो काही विषय झाला त्याच्यामुळे मताधिक्य किती असेल ह्याचा मला अंदाज बांधता येत नव्हता. परंतु दुसऱ्या दिवशी म्हणजे मतदान 20 तारखेला मतदान झालं, 21 तारखेला सगळे मी आकडे घेतले आणि 22 तारखेला दुपारच्या नंतर मी जेव्हा मला फायनल आकडे जेव्हा मी आला, मी पत्रकार परिषद घेऊन मी सांगितलेलं आहे, जेव्हा क्रिकेट खेळलो आपल्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत, मी त्यावेळेला पत्रकारांना मी आकडा सांगितला होता की कमीत कमी 20 ते 22 हजाराच्या मध्ये माझं मताधिक्य असेल आणि 24 हजाराचं मताधिक्य आपल्याला मिळालं, माझा अंदाज खरा ठरला. हा विश्वास माझ्या मनामध्ये एकाच कारणामुळे होता की जनतेला हे विकास कामं हवे. आणि म्हणून माझं आपल्याला आता फक्त मतदारसंघ फक्त सीमित राहून चालेल, आपला विकास तर होणारच आहे, त्याबद्दल निश्चिंत राहा. आता मी स्वतः आहे. आणि आता या दुसऱ्या इनिंगमध्ये शेवटी आता टेस्ट मॅचची आपली मॅच आहे, बरोबर की नाही? पहिली इनिंग झालेली आहे, पहिल्या इनिंगमध्ये आपण चांगला स्कोअर तयार केलेला आहे. आता दुसऱ्या इनिंगमध्ये आपल्याला मॅच जिंकायची आहे, अशी आपली बॅटिंग चांगली होईल की नाही निश्चिंत राहा. ह्या आपल्या दुसऱ्या ह्या टर्ममध्ये या पुढील 5 वर्षामध्ये आपापल्या गावामधल्या मूलभूत सुविधा आपण उभ्या करणारच आहोत. परंतु माझं स्वप्न काय हे मी आपल्या प्रचार दरम्यान बोललो होतो, आज पुन्हा बोलून दाखवतोय. खरं तर हे आपलं कोकणाची शोकांतिका आहे की आज योगेश कदमला आभार मानण्यासाठी दिव्यात यावं लागलं, आज योगेश कदमला आभार मानण्यासाठी नालासोपाऱ्यात यावं लागलं, उद्या योगेश कदमला आभार मानण्यासाठी मुलुंडला जावं लागेल, ठाण्याला जावं लागेल, गोरेगावला जावं लागेल, आपल्या मुंबईत जावं लागेल. ही अवस्था खरं तर ही काही चांगली गोष्ट नाही, ही शोकांतिका आहे. आमच्या तरुण, आमचे सर्व कुटुंब आपलं गाव सोडून, मायभूमी सोडून शहराकडे येऊन बसलेले आहे, ही खरं तर आमच्यासाठी शोकांतिका आहे. आणि जोपर्यंत हे दिवस बदलत नाही, माझा तरुण जोपर्यंत पुन्हा गावाकडे वळत नाही तोपर्यंत मी आमदार म्हणून यशस्वी झालो असं मी मानत नाही. आणि पुढची आपली 5 वर्ष ह्यासाठी मी खर्च करणार आहे. माझी संपूर्ण ताकद, राजकीय ताकद मी त्यासाठी खर्च करणार आहे. माझ्या मतदारसंघामध्ये MIDC झाली पाहिजे, माझ्या मतदारसंघामध्ये उद्योग आले पाहिजे, माझ्या मतदारसंघामध्ये रोजगार आले पाहिजे, ह्याच्यासाठी मी पुढचे 5 वर्ष पूर्ण ताकदीने मी उतरणार आहे. आणि आज आपण सत्तेमध्ये आहोत, आज सहज शक्य आहे आपल्याला. जरी आपले एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री नसले तरी सुद्धा आजच्या घडीला महाराष्ट्रामधला सर्वात वजनदार नेता म्हणून शिंदे साहेबांचंच नाव घेतलं जातं, हे देखील आज इथे अभिमानाने सांगतो. होय, त्या व्यक्तीने 2.5 वर्ष ज्या पद्धतीने काम केलं, 24 तास त्या व्यक्तीने काम करताना आम्ही पाहिलेलं आहे. 24 तास, अक्षरशः 24 तास फक्त जनतेसाठी. आणि त्यांनी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी
आमदारांना जी ताकद दिली, मला वाटत नाही महाराष्ट्रात असं कुठलाही मुख्यमंत्री आजपर्यंत आपल्या आमदारांना ताकद दिली असेल. ती ताकद अतिशय महत्वाची आहे. शेवटी तुम्हाला आमदारांकडनं अपेक्षा असतात, आमदारांना त्याच्या नेत्याकडनं अपेक्षा असतात. या मागच्या 5 वर्षामध्ये मी 2 मुख्यमंत्री पाहिले. एक मुख्यमंत्री आम्हाला 6-6 महिने वर्षावरती भेट देत नव्हते, आम्हाला अपॉइंटमेंट मिळत नव्हत्या. एक मुख्यमंत्री आमची विकास कामांसाठी त्याच्याकडे लक्ष नव्हतं, आपल्या विकास कामांसाठी त्यांनी कोकणाकडे देखील दुर्लक्ष केलं होतं. दुसरे मुख्यमंत्री 6-6 महिने अपॉइंटमेंट मागायची गरज पण पडत नव्हती. वर्षावरती अपॉइंटमेंट शिवाय सर्वसामान्य माणसाला एंट्री देणारा महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री कोण असेल तर आपल्या एकनाथ शिंदे साहेब होते. वर्षा बंगल्यावरती सर्वसामान्य व्यक्तीला अपॉइंटमेंट शिवाय एंट्री मिळत होती. मागच्या 2.5 वर्षामध्ये वर्षा बंगल्यावरती कोणी कल्पना देखील करू शकत नाही. त्या अगोदर मागच्या 2.5 वर्षामध्ये आम्हाला आमदारांना देखील अपॉइंटमेंट मिळत नव्हते. हा फरक होता. शेवटी आमदारांना जी ताकद मिळाली ती ताकद शेवटी आम्ही तुम्हाला विकास देऊ शकलो, हे आपले नेते होते म्हणून आम्ही ते करू शकलो. आणि आज आपण पुन्हा आपण सत्तेमध्ये आहोत. मगाशी म्हटलं जसं आपले उद्योग उभे करायचे, त्यासाठी आपलं पहिलं यशस्वी पाऊल आपण टाकलेलं आहे. आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये पाटगावमध्ये 1000 एकरच्या MIDC ला मंजुरी मिळालेली आहे. आपली MIDC होणार, होय 100% आपली MIDC होणार. त्याच्यापैकी 1000 एकरमध्ये 100 एकरला आता परवानगी मिळालेली आहे. त्याचं एक वेळेस म्हणजे भूसंपादन देखील चालू झालेलं आहे. आणि आता जसं जसं कंपन्या येतील तसं तसं तिथे आता भूसंपादन होणार आहे. आणि ह्या मंडणगड तालुका ह्याकरता निवडला आहे कारण तो मुंबई गोवा हायवेच्या जवळ आहे. तो मुंबई गोवा हायवेच्या जवळ आहे. कारण कुठलाही उद्योग जर घ्यायचा असेल तर नॅशनल हायवे जवळ लागतो, म्हणून आपण हे मुंबई ठिकाण निवडलेलं आहे. मला वाटतं अशा अनेक गोष्टी आपल्या कोकणासाठी ज्या आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट महत्वाची जी आहे, आपल्या कोकणामधला सिंचनाचा टक्का वाढला पाहिजे. आपल्या कोकणामध्ये पाणी साठा वाढला पाहिजे. अजूनही आपण त्या दृष्टीने प्रचंड मागे आहोत. अजूनही आपण त्या दृष्टीने प्रचंड मागे आहोत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बांधवांना जवळपास 40% सिंचन आहे. मराठवाड्यामध्ये जवळपास 18% सिंचन आहे. विदर्भामध्ये 14% सिंचन आहे. खानदेशमध्ये 15% सिंचन आहे आणि आपल्या कोकणामध्ये फक्त 1.5% सिंचन आहे. फक्त 1.5%, पाणीच नाही. आणि महाराष्ट्रात 40% पाऊस आपल्या कोकणामध्ये पडतो. जेवढा पाऊस या महाराष्ट्रामध्ये पडतो त्याच्यात 40% पाऊस आपल्या कोकणामध्ये पडतो आणि सर्वात कमी सिंचन आपल्या कोकणामध्ये आहे. धरणच नाही, बंधारेच नाही, नदीवरती पाणी अडवलं उभं करतोय, कामाला सुरुवात केलेली आहे. परंतु आता या पुढच्या 5 वर्षामध्ये दापोली तालुक्यामध्ये महिला आणि लहान बाळांसाठी जो स्वतंत्र हॉस्पिटल आपण मंजूर करून घेणार, यासाठी मी पाठपुरावा चालू करणार आहे.
50 बेडचं नवीन हॉस्पिटल त्याच ठिकाणी, म्हणजे 100 बेडचं हॉस्पिटल जनरल हॉस्पिटल होईल आणि 50 बेडचं फक्त महिलांसाठीचं आणि लहान बाळांसाठीचं स्वतंत्र हॉस्पिटल हे आपल्या दापोली तालुक्यामध्ये उभं राहिलं पाहिजे. ह्या सुद्धा मी आता पाठपुरावा करायला सुरुवात करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, मंडणगड तालुक्यामध्ये आपलं ग्रामीण रुग्णालय आहे, त्या ग्रामीण रुग्णालयाचं श्रेणीवर्धन करून 50 बेडचं नवीन हॉस्पिटल मंडणगड तालुक्यासाठी मंजूर करून घ्यायचं आहे, याची देखील मागणी मी लवकरच करणार आहे. म्हणजे कधी आता एक खातेवाटप ज्यावेळेला होईल, कारण ज्या त्यापेक्षा 10 पटीची जिद्द आणि तळमळ हा योगेश कदम तुमच्या गावच्या विकास कामासाठी करेल. हा शब्द आपला सर्वांना आज मी इथे द्यायला आलोय आणि आपण सर्व खरं तर इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्व इथे उपस्थित राहिलेले आहात. आयोजकाचा देखील अंदाज चुकलाय आणि माझा देखील अंदाज चुकलेला आहे, त्याबद्दल मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो की आपल्या सर्वांना उभं राहावं लागतंय. परंतु मी मगाशी दिवाळी देखील अशीच परिस्थिती झाली, तिथे देखील जागा कमी पडली. आणि आता ह्यापुढे दीपकजी, आता मैदानाशिवाय पर्याय राहिलेला नाही. दापोली मतदारसंघाचे डोळे आता मैदानात झाले पाहिजेत. इतकी आता मोठी ताकद आपल्या इथे तयार झालेली आहे. आपले श्रीभाऊ चव्हाण साहेब आहेत, मी त्यांना हळूच मगाशी कानात म्हटलं ते आता सर्वात प्रथम ज्यावेळेला दापोली आणि मंडणगडचं ज्यावेळेला नगरपंचायतची निवडणूक झाली आणि त्यावेळेला एबी फॉर्म माझ्याकडे न देता ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदाराला आपण पराभूत केलं होतं त्याच्याकडे मातोश्रीवर सगळे एबी फॉर्म केले होते शिवसेनेचे. आणि तो अन्याय ज्यावेळेला शिवसैनिकांनी पाहिला त्यावेळेला शिवसैनिकांनी आवाज उठवला आणि त्यावेळेला शिवसैनिकांनी मला आधार दिला. आणि दापोली आणि मंडणगडच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की शिवसैनिकांनी अपक्ष निवडणुका लढवल्या. नगरपंचायतच्या निवडणुका अपक्ष निवडणुका लढवणारी पहिली ती वेळ होती. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की दापोली आणि मंडणगडच्या नगरपंचायतच्या निवडणुकामध्ये ज्या शिवसैनिकांनी अपक्ष निवडणुका लढवल्या, आपण जवळपास 11 अपक्ष नगरसेवक शिवसेनेचे आपल्या अपक्ष निवडून आले. तो निर्णय त्यावेळेला शिवसैनिकांनी घेतला. ही देखील अतिशय महत्वाची बाब माझ्यासाठी, ही लहान गोष्ट नाही आहे. तो निर्णय तडकाफडकी जरी घेतला असला तरी सुद्धा तो निर्णय माझ्या आयुष्यामध्ये सर्वात मोठा निर्णय होता. त्या निर्णयाला आपण सर्व शिवसैनिकांनी साथ दिली, आपण सर्व दापोली खेड मंडळामधल्या सगळ्या नागरिकांनी साथ दिली. त्याची परिस्थिती आज आपल्या ह्या निवडणुकीच्या निकालामध्ये पाहायला मिळाली. आणि म्हणून मला वाटतं आपल्या सर्वांनी दिलेली ही साथ मी आयुष्यामध्ये कधीच विसरू शकत नाही. आपण माझ्या पाठीशी उभी केलेली ही ताकद, मी पुन्हा एकदा वारंवार हेच सांगतोय की आपण माझ्या पाठीशी उभी केलेली ही ताकद आपल्या दापोली मतदारसंघाच्या विकास कामांसाठीच खर्च करेल, हा शब्द मी आपल्या सर्वांना आज इथे देतोय. आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये अनेक चांगल्या आपण गोष्टी करतोय. पर्यटन वाढलं पाहिजे, त्यासाठी देखील मी पाठपुरावा करतोय की आपला दापोलीमधला समुद्र किनारा हा चांगला सुसज्ज झाला पाहिजे. पर्यटक तिथे येतात, त्यांच्यासाठी तिथे चांगल्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. आपला कोस्टल हायवे म्हणजे समुद्र किनाऱ्याच्या लगत असलेला हायवे, या हायवेवरती असलेल्या 3 पुलांना आपल्याला शिंदे साहेबांनी मंजुरी दिलेली आहे. एक बाणकोट बागमंडलाचा पूल असेल, केळशीचा पूल असेल किंवा दाभोळचा पूल असेल, या तिन्ही पुलांना शिंदे साहेबांनी आपल्याला जवळपास 1100 म्हणजे जवळपास 1000 कोटी ह्या तीन पुन्हा शिंदे साहेबांनी आपल्याला मंजूर करून दिलेल्या आहेत. दुसरा आपल्या मुंबई गोवा हायवे, या मुंबई गोवा हायवेच्या बाबतीत देखील अनेक वर्षांचे संघर्ष चालू आहे, परंतु माझा विश्वास आहे पुढच्या 1.5 ते 2 वर्षाच्या आतमध्ये हा मुंबई गोवा हायवे देखील 100% पूर्ण होईल. यासाठी देखील आम्ही स्वतः आम्ही पाठपुरावा करणार आहोत. काम देखील चालू झालेलं आहे. जे काही कॉन्क्रिटीकरणाचं काम देखील तिथे आता सुरू झालेलं आहे. पेण ते इंदापूर हा जो मधला पॅच होता, ह्या दोन भागा पेण ते इंदापूरमधल्या ज्या मुंबई गोवा हायवेचं जे काम रखडलं होतं त्याला देखील आता शिंदे साहेबांनी चांगली सुरुवात करून दिलेली असून ते देखील काम आता लवकरच पूर्ण होईल. अशी सगळी कामं आपण आता हाती घेतल्या आहेत आणि आपण ते पूर्ण करतोय. महिला सक्षमीकरणासाठी आपण देखील काम करतोय. आपल्या दापोली मतदारसंघामधल्या जेवढ्या महिला बचत गट आपण सर्व इतक्या मोठ्या संख्येने मला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
दापोली खेड मंडणगडचा म्हणतोय प्रत्येक मतदार. दापोली खेड मंडणगडचा म्हणतोय प्रत्येक मतदार. आमच्या जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार. जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार.
आमच्या जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार. जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार.
दापोली केळसकर नाक्यावर शिवरायांचा पुतळा उभारला.
शिवरायांचा पुतळा उभारला.
100 खाटांचा सरकारी दवाखाना दादांच्या कृपेने साकार झाला.
दादांच्या कृपेने साकार झाला.
कुणबी भवनाला जमीन दिली, भव्य इमारत बांधणार. कुणबी भवनाला जमीन दिली, भव्य इमारत बांधणार. आमच्या जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार. जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार.
आमच्या जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार. जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार.
पक्के रस्ते, नळपाणी योजना, धरण, पूल, विहीर, तलाव.
धरण, पूल, विहीर, तलाव.
सभा मंडप, जेटी, पाखाड्या दिल्या सुविधा गावोगाव.
दिल्या सुविधा. गाव.